ए झालं का? चला पटकन.
चला चला चला
मंदिरच्या इथपर्यंत तर नाही नेणार आहेत, पण जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आम्ही या गाडीची सोय केली आहे. अडीचशे रुपये सांगत होता.
लवकर
केलं लॉक, केलं लॉक. अडीचशे रुपये सांगत होता, दोनशे रुपयामध्ये त्याला डन केले. पलीकडचे दोन दरवाजे आणि मागचा एक पण चेक करायला पाहिजे होता. इथेच गाडी सोडून जातोय. ए तिकडचे दोन दरवाजे चेक केले आणि हा दरवाजा पण चेक कर,
पुढे बस, पुढे तिकडे
मागचा पण चेक कर.
अरे मज्जा करायची ही.
नाही असू दे, मध्ये बस तू बाबू, मध्ये मध्ये इकडे सरक,
तिकडे बसतो मस्त पैकी. जिजूला बसेल बस.
इकडे सरक. नाही संतोष बसेल ना. चला या बसा. इकडे सरक बघू डॅडाला बसता येते का. तू पुढे बस.
तुझी सीट पुढे रिझर्वड आहे.
ही मोनिका बॅग धर तू.
बाबू घे रे बॅग.
मागे बसतोय ना.
आतमध्ये मंदिरात अलाव नाही करणार बॅग.
आमची सवारी चालू झाली आहे. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत हा नेणार आहे. बघू आता Ram मंदिरला डायरेक्ट मंदिरापर्यंत तर नाही नेणार, बघू कुठपर्यंत नेतोय. इकडे श्लोक बसलाय माझ्या बाजूने. थंडी लागते खूप.
तिकडे मागे राहिलं.
प्रिशा आणि त्या ऑटोमध्ये आले होते.
बोल Jaishriram.
प्रिशू,
मीटर बोले आप, डेढ़ सौ मीटर.
प्रिशा
ए ए
इकडे इकडे प्रिशा.
डेढ़ किलोमीटर बोलो, किलोमीटर डाल दो.
इकडे ये.
जय Shriram. एक कुछ खाने के लिए दे दो बालक को, मिल बांट के खा ले.
आहे का ग?
मंदिराच्या जवळ येऊन पोहोचलोय आम्ही. हे इथे रेल्वे स्टेशन आहे. स्टेशनवरून उतरलं की डायरेक्ट मंदिरच आहे.
नाही, चारशे मीटर जावं लागतंय.
रेल्वेने यायला रेल्वेने यायला चांगलं आहे ऍक्च्युली, खूप जवळ आहे. म्हणजे मंदिर जवळ आहे स्टेशन पासून असं म्हणते मी.
हे तुम्हाला ए हे बघ, हे बाथरूम असे आहेत.
एवढी गर्दी आहे इकडे दर्शनाला. या इथे तुम्ही जे पाहताय ही सगळी गर्दी पुढे चालत जाऊन पुन्हा त्या बाजूने पुन्हा चालत यायचंय. म्हणजे आम्ही जवळपास आठ किलोमीटर जातानाचा प्रवास आणि आठ किलोमीटर येतानाचा असा चालत प्रवास करून सोळा किलोमीटर प्रवास करून दर्शन घेतलंय. अशा पद्धतीने इथे भरपूर चालावं लागत होतं. सांगायची गोष्ट अशी की तिथे खूप जास्त पोलीस बंदोबस्त होता सगळीकडे, त्यामुळे अगदी सेफ होतं जे काही तिथे होतं ते. गर्दी भरपूर होती पण मॅनेजमेंट खूप चांगल्या पद्धतीने केलं होतं. या पद्धतीने त्यांनी खूप असं लांबपर्यंत जाऊन पुन्हा रिटर्न येण्यासाठी सगळ्यांना भाग पाडलं होतं. त्यामुळे टोटल असा सोळा किलोमीटरचा प्रवास असा झाला आमचा.
चा कसं झालं की आम्ही ज सकाळी लवकरच पोहोचलो होतो तिथे, त्यामुळे आम्हाला इतकं काही त्रास झाला नाही, कारण ऊन नव्हतं. आमच्यासोबत प्रिशा पण आहे, तुम्ही बघू शकता. श्लोक पण होता. श्लोकने चालण्यासाठी बिलकुल काहीही कारणं दिली नाहीत किंवा काहीच नाही. खूप चांगल्या पद्धतीने श्लोकने पण कॉपरेट केलं आम्हाला. आणि इथे बघताय तुम्ही केवढी गर्दी आहे. ही बघा, हे हा एक स्पॉट आहे. इथून पुन्हा रिटर्न जायचं होतं, म्हणजे आता आम्ही चाललोय, आता मंदिराच्या समोर आलो आणि इथून आता मंदिराला एंट्री आहे. पण इथून सुद्धा मंदिर बरंच आतमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे बरंच काम अजून चालू आहे. आणि ज्यावेळेस आम्ही गेलो होतो त्यावेळेस तिथे काही चेकिंग नाही, लॉकर्स नाही, काही नाही, कारण गर्दीच एवढी होती, लॉकर्स पुरणारच कसे काय सगळ्यांना. त्या पण त्या त्याच्या विरोधात जर पाहिलं तुम्ही तर पोलीस बंदोबस्त एवढा जबरदस्त होता की कुणाची हिंमतच होणार नाही कुठे काय करायची. आणि पोलिसांचं लक्ष अगदी बारीक होतं तिथे. बघू शकता तुम्ही, हे आता जस्ट आम्ही एंट्री केली आहे आतमध्ये. हे मंदिर नाही आहे, हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. हा परिसरच एवढा मोठा आहे की डोळे दिपून जातात अक्षरशः. आणि इथे बघा, ही आता इथून अजून एक लाईन चालू झालेली आहे. असे तीन लाईन्स चालू झाले आहेत. आता कोणत्याही लाईनमध्ये तुम्ही जायचं इथून, आणि इथून तो मंदिराला रस्ता जोडला जातो. इथून सुद्धा बऱ्यापैकी चालावं लागतं तुम्हाला, त्याच्यानंतर तुम्ही मंदिराला पोहोचू शकता. आणि अगदीच बघायला गेलं तर पूर्ण काम झालेलंच नाहीये मंदिराचं. तुम्ही बघताय बघा, कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि इतक्या कोरीव पद्धतीने हा काम केलेलं आहे ना मंदिराचं, बघून इतकं छान वाटतं. आणि तिथे जेव्हा तुम्ही जाता तेव्हा जी वाईब असते त्या मंदिरामध्ये ती कुठेच नाही. म्हणजे आम्ही एवढा प्रवास करून आलो, म्हणजे तेराशे किलोमीटर का चौदाशे किलोमीटर आहे हे Ram मंदिर आपल्या पुण्यापासून. इतका प्रवास, इतकं ड्रायव्हिंग करून जेव्हा आम्ही तिथे उतरलो आणि जेव्हा मंदिर मंदिर पाहिलं आम्ही, तेव्हा आमचा तो थकवा पूर्णपणे निघून गेला होता, कारण की दर्शनच अशा पद्धतीने झालंय आमचं. तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये आता कशा पद्धतीने आमचं दर्शन होणार आहे. आता इथे पुन्हा आम्ही लाईनमध्ये लागलो दर्शनासाठी. सगळ्या सोयी व्यवस्थित होत्या, त्यांच्याकडे चप्पल वगैरे बाहेर काढण्यासाठी काउंटर होतं. त्याच्यानंतर सेकंडली तुम्हाला जर लाईक म्हणजे काउंटर्स पण असे अशा पद्धतीने ठेवले होते चप्पलचे की जसं तुम्ही बाहेर पडाल दर्शन घेऊन तसं तिकडून तुम्ही डायरेक्ट चप्पलच्या काउंटरपाशी पोहोचणार, तिथून तुम्ही तुमचं चप्पल पिक करायचं. फक्त एवढंच होतं की आम्हाला मंदिरापासून बरीच लांब गाडी लावायला लागली होती, जी की ऑलमोस्ट ये येता जाता सोळा किलोमीटर जसं मी म्हटलं, त्याच्यापेक्षाही जास्त कदाचित, कारण जिथून आम्ही ऑटो केली तिथून थोडंसं आणि मग नंतर सोळा किलोमीटर असं येता जातं. सो टोटल एक वीस बावीस किलोमीटर आम्हाला पूर्ण पट्टा असा तो करावा लागला. बघा तुम्ही मंदिराचं काम किती असं अगदी कोरीव काम केलंय, नक्षी काम म्हणता येईल त्याला, अगदी बारीक काम आहे. पुन्हा एकदा आमचा इथे जाण्याचा विचार आहे, कारण की मंदिराचं काम पूर्ण झालं नाही जसं मी म्हटलंय. सो नक्कीच आम्ही पुन्हा एकदा कधीतरी प्लॅन करू इकडे जायचं, असं चाललंय विचार, कारण मंदिर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा अजून बघण्यासारखं असेल. तर इथे तुम्ही बघताय हे Ram श्रीरामांचं जे दर्शन आहे ते तुम्हाला होते मुखदर्शन टी व्हीमध्ये. आणि आमचं नशीब असं झालं की आम्ही परफेक्ट मधल्या लाईनलाच लागलो आणि अगदी आम्ही जसं मधल्या लाईनला लागलो तसंच एकदम समोरच श्रीरामांची मूर्ती होती आणि इतकं सुंदर पद्धतीने आमचं दर्शन झालं. तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये पाहाच, तुम्हाला दिसेलच की कशा पद्धतीने आमचं दर्शन झालंय. ओके, तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. काही प्रश्न असतील तर विचारा की ट्रॅव्हलिंगबद्दल किंवा काही असेल ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता कमेंटमध्ये, मी नक्कीच उत्तर देईन. आता इथे लोक बघा किती, म्हणजे सगळ्यांना एवढं असं जय Shriram जय Shriram चे जे नारे लागले होते, अक्षरशः अंगावर काटा येत होता. दर्शन करून आम्ही बाहेर पडलोय आणि या इथे आम्ही पाहिलं की इथे लोक काहीतरी करत होते दगड लावून. तर हे काय आहे कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इथे संपवते. इथून पुढे आम्ही वाराणसीचा प्रवास करणार आहोत, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओ.